म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीत ग्रामसुरक्षा यंत्रणा प्रभावीरित्या कार्यान्वित करण्यासाठी शनिवार दिनांक 16 डिसेंबर रोजी म्हसवड येथे बैठकीचं आयोजन केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार भुजबळ यांनी दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक भुजबळ म्हणाले, जिल्ह्यातील मालमत्तेसंदर्भात व शरीराविरुद्ध होणाऱ्या गुन्ह्यांना आळा घालण्याकरता सर्व गावांमध्ये प्रभावीरित्या ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करण्याचं काम सुरू आहे. ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातून चोरी, दरोडा, आग, जळीतांच्या घटना, लहान मुले हरवणे, शेतातील पिकांची व विहिरीवरील मोटारीची चोरी, गंभीर अपघात, महिला, युवती यांच्यावर होणारे हल्ले किंवा अत्याचार यांसह विविध घटनांवेळी ग्रामसुरक्षा यंत्रणेची मदत होणार आहे. या पार्श्वभूमीवर म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, तंटामुक्ती अध्यक्ष, कोतवाल, रेशन दुकानदार, आशा अंगणवाडी सेविका, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणाकरिता शनिवार दिनांक 16 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता यशोदा मंगल कार्यालय म्हसवड या ठिकाणी उपस्थित राहावे, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार भुजबळ यांनी केलं आहे. Apala avaj news network, Sandeep Jathar.